सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या आहे एकतीस डिसेंबर, इंग्रजी महिन्यानुसार दोन हजार तेवीस महिन्यानुसार वर्षातला शेवटचा दिवस आहे. परवापासून दोन हजार चोवीस सुरू होत आहे. नवीन वर्षाचं आपण सर्वच जण मोठ्या आनंदाने, उत्साहाने, जल्लोषाने स्वागत करणार आहोत. दोन हजार तेवीसमध्ये आपल्याला भरपूर मिळालं, काहींना सुख, काहींना दुःख. दोन हजार तेवीस सर्वांनाच चांगले गेले असेल, म्हणून उद्या दोन हजार तेवीसला निरोप आणि दोन हजार चोवीसचे स्वागत करण्यासाठी आपण सर्वच जण सज्ज आहोत. प्रत्येक व्यक्ती आपल्या घरात पार्टीची तयारी करणार असाल, कुणी बाहेर गावी, कुणी हिल स्टेशनला जाऊन पार्टी करणार असाल, कुणी घरातच आपल्या लेकरा बाळांबरोबर नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी छानशी पार्टी करणार असाल आणि करायलाच हवी. नवीन वर्षाचे स्वागत आनंदाने, मनाने, उत्साहाने, जल्लोषानेच करायला हवं, तरच नवीन वर्ष पूर्ण आनंदाने आपल्याला जाईल अशी मनात प्रत्येकाच्या आशा जिज्ञासाच असते. तर उद्या नवीन वर्षाचे स्वागत आनंदाने कराच. त्याचबरोबर आपण गुरु भक्त आहोत, दुःखात आपल्या स्वामींना हाक मारत असतो, आपण नामस्मरण करत असतो, तसेच सुखात सुद्धा श्री स्वामींना विसरून कसं चालेल बरं? दुःखात तर प्रत्येकजण देव पूजत असतो, भक्ती नामस्मरण करत असतोच, पण खरी श्रद्धा भक्ती त्यालाच म्हणावी जो सुखातही आपल्या स्वामींना नामस्मरत असतो. स्वामींना तर सर्व लेकरं त्यांचे भक्त सारखेच असतात, जे खूप भक्ती करतात ते सुद्धा आणि जे दिवसातून फक्त एखाद्या वेळेस स्वामींना आठवतात एव हे सुद्धा ते सुद्धा भक्त स्वामींना सा सारखेच आहे. स्वामी सगळ्यांच्याच हाकेला धावून जातात. तर सांगण्याचा माझा उद्देश एवढाच आहे की नवीन वर्षाची सुरुवात आपल्याला सर्वांना स्वामींच्या सेवेनेच करायची आहे. नवीन वर्षाची सु सुरुवात स्वामींच्या सेवेनेच होऊ द्या, एवढंच माझं सांगण्याचं तात्पर्य आहे तुम्हाला. आणि जी व्यक्ती, जे स्वामी भक्त उद्या नवीन वर्षाची सुरुवात स्वामी सेवेने करतील त्यांना दोन हजार चोवीस नवीन वर्ष छान सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, आरोग्याचं, भरभराटीचं जाणार आहे. ज्यांना दोन हजार तेवीस चांगलं नसेल गेलं, काही सुख दुःख बघायला मिळाले असतील, त्यांना स्वामी कृपेने पुढचे वर्ष, पुढील वर्ष दोन हजार चोवीस अतिशय सुखाचे, आनंदाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचेच येणार आहे. त्यांच्या मनातील म्हणजे आपल्या मनातील, सर्वांच्या मनातील इच्छा, प्रत्येक इच्छा स्वामी पूर्ण करणार आहे. उद्या आता प्रत्येकजण हे ते पार्टीचे आयोजन करणार असालच, तुम्ही पार्टी करा, त्याबरोबरच आपल्याला सर्वांना स्वामींची सेवाही करायची आहे.
उद्या एकतीस डिसेंबरला दिवसभरात वेळ मिळेल तेव्हा एक पाठ स्वामी चरित्राचा म्हणजे एक पारायण श्री स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला करायचेच आहे. एक ते एकवीस अध्याय आपल्याला स्वामींचे स्वामी चरित्र सारामृताचे पठण करायचे आहे. दिवसभरात वेळ मिळेल तेव्हा करा. एक पाठ स्वामी चरित्राचा अवश्य करा. त्याचबरोबर अकरा माळी श्री स्वामी समर्थ नामजप नक्की करा. अकरा वेळा तारक मंत्राची सेवा करा. तुम्हाला जेवढी सेवा जमेल तेवढी करा, पण उद्या आवर्जून आपल्याला प्रत्येकाला स्वामींची, आपल्या गुरूंची सेवा आवर्जून करायचीच आहे, विसरायचं नाही. स्वामी एकदा आपला हात हातात घेवा घेतात तेव्हा स्वामी आपला हात, आपली पाठ कधीच सोडत नाही. तर वर्षाची सुरुवात स्वामी सेवेनेच करा. सोन्यासारखा अनुभव प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्यापासून सुरू होत असतं तरी आपल्या कॅलेंडरनुसार नवीन वर्षाची सुरुवात एकतीस डिसेंबरपासून उद्यापासूनच रात्री बारा वाजेपासून होत आहे. आणि आपल्या सर्वांनाच दोन हजार चोवीस पुढील वर्ष सुखाचे जाऊ दे, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण हो हीच आपल्या महाराजांच्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया सर्वांनी मिळून. महाराजांच्या साक्षीने महाराजांच्या साक्षीने सेवेने दोन हजार तेवीसला आपण निरोप देऊन नवीन वर्ष दोन हजार चोवीसचे स्वागत करूया. म्हणून उद्या स्वामी सेवेने आपल्या कुलदेवते, आपली कुलदेवता असेल तुमची, त्या देवी आईच्या सेवेने सुद्धा आपल्या नवीन वर्षाचं स्वागत होऊ द्या. या वर्षी कधीच कुणाच्या नवीन वर्षात कधीच कुणाच्या घरात संकट यायला नको, आनंदाने नवीन वर्ष जावो हीच प्रार्थना आपल्या स्वामींच्या, आपल्या कुलदेवे देवतेच्या चरणी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्याला नवीन वर्षाचे स्वागत करायचे आहे. स्वामींचा आत्मा आहे श्री स्वामी चरित्र सारामृत. म्हणून उद्या एकतीस डिसेंबरला दिवसभरात एक पाठ स्वामी चरित्र सारामृताचा ही सेवा नक्की करा. प्रत्येक स्वामी भक्ताने करा. एक मांडी पारायण नसेल जमत तुम्हाला, एकवीस अध्याय एकाच वेळी नसेल तुम्हाला वाचायला जमत, लहान लेकरं असतील मागे, काही कामं असतील तर अर्धे अध्याय तुम्ही सकाळी वाचले आणि अर्धे अध्याय तुम्ही संध्याकाळी वाचले तरीही चालेल, किंवा तीन वेळेस वाचले, एकदा पहाटे वाचा, एकदा एक दोन वाजता वाचा, एकदा संध्याकाळी वाचले तुम्ही तरीही चालेल, रात्रीच्या बारा वाजता वाचले तुम्ही अध्याय तरीही चालेल, पण एक पारायण उद्या होऊन जाऊ द्या, नक्की होऊन जाऊ द्या. खरंच स्वामींची सेवा इतकी छान सेवा आहे आणि काही नाही, लहान लहान अध्याय आहे हो, अगदी दीड दोन तासात तुमचं एक पारायण पूर्ण होऊन जाईल. म्हणून आपल्याला सर्वांना उद्या एक मांडी पारायण नाही जमलं तरीही चालेल, पण आपल्याला दिवसभरात एक ते एकवीस अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे पठण करायचेच आहे, वाचायचेच आहे. एक पाठ आपल्याला करायचाच आहे. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेस सेवा करू नका. ही वेळ दत्तगुरूंची महाराजांची भिक्षेची वेळ असते, दत्तगुरू महाराजांची भिक्षेची वेळ असते, म्हणून ह्या वेळेस बारा ते साडेबारा अर्धा तास आपल्याला सेवा करायची नाही. ज्यांना मासिक धर्म असेल, माझ्या काही मैत्रिणी असतील ज्यांना मासिक धर्म आहे, ज्यांना पारायण जमत नाही, माळ घेऊन मंत्र जप जपता येत नसेल, ज्यांना कुलदेवतेची सेवा जमत नसेल, उद्या पूजा वगैरे ज्यांच्या हातून होत नसेल, त्यांनी काय करायचं? त्यांनी अखंड श्री स्वामी समर्थांचा नामस्मरण जप करा, आपल्या कुलदेवतेचा जप करा, महाराजांना प्रार्थना करा, महाराज माझ्याबरोबर कायम तुम्ही सोबत राहा, प्रत्येक क्षणी मला तारून न्या, नेहमी तारणहार पाठीशी उभे राहा. बस मग काय, कसलीच चिंता करू नका. एकदा स्वामींवर विश्वास ठेवून तर बघा. जे स्वामी भक्ती कायम करत असतील त्यांना तर सांगायलाच नको, स्वामी सेवेने किती छान अनुभव, किती फळ मिळतं. जे नवीन स्वामी भक्त असतील त्यांनीही सेवेत कमतरता ठेवू नका. उद्या जेवढी जमेल सेवा अवश्य करा. ज्यांना अजिबात सेवा जमत नाही त्यांनी एक माळ तर तुम्ही करू शकता ना. उद्या रात्री एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करा, अकरा वेळा तारक मंत्र ज तारक मंत्र पठण करा आणि ए स्वामी चरित्र सारामृताचं उद्या सात अध्याय, उद्यापासून तीन दिवसाची तरी सेवा तुम्ही उद्यापासून सुरू करा. तीन दिवसात तुमचं एक तरी पारायण होऊन जाईल. काही महिला असतात ज्यांच्या मागे लेकरं बाळं असतात, एक मांडी पारायण नाही जमत, एकवीस अध्याय नाही जमत, मग काय करायचं? उद्या सात अध्याय वाचा, परवा एक तारखेला सात अध्याय वाचा आणि दोन तारखेला सात अध्याय वाचा, म्हणजे तुमचे एकवीस अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण तुमचं तीन दिवसात पूर्ण होऊन जाईल. पण उद्या सेवा आपल्याला सुरू करायचीच आहे. कसलीच स्वामी तुम्हाला कमी पडू देणार नाही. आयुष्यभर तुम्ही सुखी वा व्हाल. हे वर्षच काय, पुढचं आयुष्यभर तुम्ही सुखी व्हाल. म्हणून रात्री तुम्हाला दिवसभर नाही जमलं ना उद्या, तर मग काय करायचंय? बरोबर रात्री बारा वाजेचा टोला वाजला, नवीन वर्ष सुरू झालं की लगेच स्वामी सेवेला बसा आणि मग चमत्कार बघा. पुढचं वर्ष अगदी भरभराटीचं जाईल. सर्वांना सुखाचं, आनंदाचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जाईल. तुम्हाला दिवसभर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा स्वामी सेवा करा. दिवसभर नसेल करायची तुम्हाला सेवा तर रात्रीच्या बाराच्या टोल्या टोला वाजला, बाराचा काटा ढळला की लगेच स्वामी सेवा करायला सुरुवात करा. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून पण.
स्वामी आपल्या स्वामी भक्तांना नवीन वर्ष काय पूर्ण आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, आरोग्याचं जावो. स्वामी जर पाठीशी आहेत तर कशाला चिंता हवी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.